नमस्कार, मी अश्लेषा. वन इंडिया मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार सोमवारी संध्याकाळी थांबला. आता उद्या म्हणजेच 20 नोव्हेंबरला मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीमध्ये कुणी किती सभा घेतल्या हे आपण बघूयात. सोमवारी संध्याकाळी प्रचार संपला. आता निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या शांतता कालावधीचा आरंभ झालाय. महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघांसोबतच नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक होणार आहे. महाविकासआघाडी आणि महायुती यांच्यातील सत्तेसाठीची ही थेट लढत अत्यंत चुरशीची ठरणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांनी आपली ताकद पणाला लावली. मोठ्या नेत्यांच्या सभा आणि दौऱ्यांनी महाराष्ट्र ढवळून निघाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यामध्ये 10 ठिकाणी सभा घेत महायुतीसाठी प्रचार केला. त्यांची पहिली सभा धुळे येथे झाली, तर शेवटची सभा ही मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये पार पडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 15 सभा घेतल्या आणि महायुतीला बळ दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तब्बल 75 सभा घेतल्या. त्यांनी बदलापूर येथे शेवटच्या सभेमध्ये प्रचाराची सांगता केली, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 64 सभा आणि रॅलीद्वारे राज्यभर प्रचार केला. दिवाळीनंतर केवळ 13 दिवसामध्ये 50 पेक्षा जास्त सभा घेऊन त्यांनी प्रचाराचा झंझावात उडवला. 85 वर्षाच्या शरद पवारांनी 69 सभांमधून स्वतःची ऊर्जा दाखवून दिली. बारामतीमध्ये प्रचाराची सांगता करत त्यांनी आपल्या पक्षाला एकजूट ठेवण्याचा प्रयत्न केलाय. तर अजित पवार यांनी 57 सभांमधून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी प्रचार केला. प्रकाश आंबेडकर, raj thackeray, बच्चू कडू, राजू शेट्टी यांनी ही सभा घेत अनेक मतदारसंघांमध्ये प्रचार केला. त्याचबरोबर काँग्रेसचे राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनीही मोठ्या प्रमाणावर सभा घेतल्या. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षामध्ये कोण विजयी ठरेल याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. उद्या मतदान करा आणि तुमचा हक्क बजावा. अधिक अपडेटसाठी बघत रहा Oneindia Marathi. धन्यवाद.